नमस्कार, seemas kitchen marathi आपलं स्वागत आहे. समोर तुम्हाला हिरवगार तुरीचं शेत दिसतच असेल. हिवाळ्याचे दिवस आहेत. हिवाळ्याच्या दिवसात तुरीच्या झाडांना शेंगा लागतात. या शेंगाच्या दाण्यापासून छान आमटी होते. आज आपण आपल्या किचनमध्ये याच दाण्यापासून कशी आमटी बनवायची ते पाहणार आहे. चला तर मग ही आमटी कशी बनवायची ते पाहूयात.
आज आपण आपल्या किचनमध्ये ओल्या तूरच्या शेंगाच्या दाण्याची आमटी करणार आहे. यासाठी मी हे अशा प्रकारे शेंगा सोलून त्याचे दाणे काढून घेतल्यात. हे आता आपण एका कढईत भाजून घेणार आहे. कढईत किंवा तव्यात तुम्ही भाजून घेऊ शकता. छान भाजून घ्यायचे आहेत हे दाणे. तुरीच्या शेंगा थोड्या तुरट असतात, त्यामुळेच आपण हे दाणे भाजून घेतोय. हे भाजून घे घेतल्याने या आमटीला खमंगपणा येतो. पाच मिनिटं आपण साधारण हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हे दाणे थोडे हिरवे दिसणार नाहीयेत, कारण ह्या पांढऱ्या तुरी आहेत, त्यामुळे याचा कलर पांढरट दिसतोय. तुरीचे दाणे छान भाजल्यात, तुम्ही बघू शकता आता याचा कलर चेंज झालाय. आता आपण गॅस बंद करून हे एका ताटात काढून घेणार आहे. हे गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे दाणे खलबत्त्यात मोठे मोठे असे कुटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे मोठे मोठे कुटायचे, बारीक कुटायचं नाहीये, फक्त दुखवून घ्यायचे आहेत असे. थोडे उडतात, त्यामुळं खलबत्ता जर खोलगट असला तर चांगला. माझ्याजवळ सध्या खोल खलबत्ता खोलगट नाहीये, गरम असल्यामुळे लगेचच असे ठेचून होतात. त्या डाळी करून घ्यायच्यात. अशा प्रकारे आपण सगळे दाणे कुटून घेणार आहे. अशा प्रकारे सगळे आपण तुरीचे दाणे कुटून घेतलेले आहेत. आता आपण कढईत तेल टाकून घेऊया. साधारण दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर यात आपण पाव चमचा जिरे टाकले आहेत फोडणीसाठी. यासोबतच पाव चमचा हिंग, याने खमंगपणा येतो. यासोबतच हे आपण एक वाटण टाकणार आहे. पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा खोबऱ्याचे तुकडे, यासोबतच दहा लसणाच्या पाकळ्या व कोथिंबीर हे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर ना याचं मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. यामुळेच ह्या तुरीच्या दाण्याच्या आमटीला खूप छान चव येते. हे वाटण तुम्ही घरी करून ठेवू शकता व इतर भाजीत देखील वापरू शकता. हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यासोबतच यात आपण पाव चमचा हळद टाकणार आहे.
यातच आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचं मोठं मोठं कुटून घेतलेलं भाजलेलं कूट टाकणार आहे. हे देखील आपल्याला यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपण आपले जे तुरीचे दाणे आहेत ते टाकायचे आहेत. हे छान मिक्स करून घ्यायचं. याची आपण आमटी करणार आहे. यात आपण कोमट केलेलं पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालायचं नाही कधीही आमटीत, त्यामुळे आमटीची चव छान लागत नाही. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. पाव चमचा मीठ टाकले चवीनुसार. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही तिखटाचा देखील वापर करू शकता. तिखटानं देखील याला छान चव येते, पण ह्या वाट हिरवे हिरवे दाणे व हिरवी मिरची यामुळे आमटी चरचरीत होते व तुरीचा तुरटपणा जाणवत नाही, त्यामुळे हे वाटण घातलंय आपण. या वाटणाची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून सांगा, ती देखील आपण वेगळी रेसिपी दाखवूया. आता हे छान आपलं भाजून झालंय. यात आपण जे कोमट पाणी करून घेतले ते घालणार आहे. मी जे मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घेतले त्यातच कोमट पाणी आधीच ओतून ठेवलेलं. पाणी ओतल्या ओतल्या बघू तुम्ही, तुम्हाला आवाज येतच असेल, सर्रास आवाज येतोय. आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आपल्या तुरीच्या आमटीला छान उकळी आले. ही आमटी बघू शकताय तुम्ही किती रसरशीत झाले, चवीला तितकी छान आणि अप्रतिम लागते. ही रेसिपी तुम्ही घरी करा व कशी झाले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. यासोबतच अशा नवनवीन रेसिपीसाठी seemas kitchen Marathi channel subscribe करा, सोबतची बेलघंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.